It's okay, it's okay, you are fine man, you are fine. डॉक्टरांचा आवाज आदित्यच्या कानात ढोल वाजल्यासारखा घुमत होता. डॉक्टरांनी त्याचे मनगट घट्ट धरले होते. नर्स त्याला कुठले तरी इंजेक्शन देत होती. आदित्य अस्वस्थ होत होता. ओके, पुढचे काही तास यांना एकटे सोडू नका. त्याने डोळे उघडण्याचा खूप प्रयत्न केला. त्याला डोळ्यांसमोर अंधुक अंधुक शामरावांचा चेहरा दिसत होता. त्याने डोळे नीट उघडण्याचा प्रयत्न केला. हो, हे त्याचे वडील होते, जे त्याच्या बेडजवळ उभे होते. त्यांनी त्याचा तळ हात घट्ट धरला होता. ते त्याच्या कपाळावर हात फिरवत होते. आदित्यने मोठ्या ताकदीने डोके फिरवण्याचा प्रयत्न केला. त्याला वाटले की त्याला नुसते डोके फिरवण्यासाठी त्याच्या संपूर्ण शरीराची ताकद वापरावी लागत आहे. शामरावने त्याच्या डोक्यावर हात ठेवला. ड डॅ डॅड डॅड तू तुम्ही आले? आदित्य बेटा, शांतपणे पडून राहा. शामराव थरथरत्या आवाजात बोलले. नर्स त्याच्या दुसऱ्या हातात त्याला इंजेक्शन देत होती आणि हळूहळू औषध त्याच्या शरीरात जात होते आणि तो गुंगत होता. डॉक्टर सतत मॉनिटर मॉनिटरकडे पाहत होते. ते त्याच्या मेंदूचे ॲनालाइज करण्याचा प्रयत्न करत होते. शामरावचा आवाज ऐकल्यानंतर त्याने त्यांना डॅड म्हटले. त्यावरून असे दिसून आले की त्याची स्मरणशक्ती पूर्णपणे चांगली होती. डॉक्टरांनी शामरावला त्याच्याशी बोलत राहण्याचा इशारा केला. शामरावने आदित्यचा हात अधिक घट्ट धरला. आदित्य बेटा. डॅड, मॉम मॉम ठीक आहे ना? तुम्ही तर म्हणाला होता की फ्लाय झोन बंद आहेत, मग मग कसे काय? शामरावने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी डॉक्टरांकडे पाहिले आणि डोके हलवत आदित्यच्या डोक्याला हात लावत म्हटले, हो, मॉम पूर्णपणे तंदुरुस्त आहे आणि ती इथेच आहे, बाहेर गेली आहे. ती थोड्या वेळाने परत येईल. आदित्यने डोळे मिटले. मी तुला मॉमच्या तब्येतीबद्दल सांगितले होते का? हो हो डॅड डॅड, आता तर दुपारीच बोललो होतं ना. आणि मग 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 काय झालं आदित्य? हे कसं झालं? शामरावने आपले अश्रू पुसत त्याचा हात त्याच्या ओठांजवळ घेतला आणि त्याचे चुंबन घेतले. डॅड डॅड स सा. आदित्यने शामरावांचा हात सोडला आणि त्याच्या छातीवर दाबला आणि वेदनेने तो बेचैन झाला. तो बेडवर लोळू लागला, रडू लागला. शामराव घाबरले. काय झालं बेटा, काय झालं? दुखतंय इथे. आदित्यने त्याचे बोट त्याच्या छातीकडे दाखवत दाखवले जिथे त्याचे ऑपरेशन झाले होते. सगळं ठीक होईल आदित्य, तुला दुखापत झाली होती ना, आरामात पड. सांग काय काय बोलत होतास? डॉक्टरांचे डोळे अजूनही मॉनिटरवर खिळलेले होते. सा सायलीला काहीही सांगू नका. डॅड, तिला फोन करून सांगा की ऑफिसचे काही काम आले आहे. आदित्य खूप थांबून थांबून हळू बोलत होता. त्याला बोलण्यात खूप अडचण येत होती. तिला सांगा की मी तिला चार पाच दिवसांनी घेऊन जाईल. ठीक आहे डॅड. हो हो, मी सांगेन सायलीला. शामराव मागे सरकले आणि तोंडावर हात ठेवला. आदित्यने थोडे डोळे मिटले.
जणू काही हे बोलल्यानंतर त्याला खूप आराम मिळाला होता. शामराव आता बोलू शकत नव्हते, पण डॉक्टरांच्या आग्रहास्तव ते पुढे बोलू लागले. आदित्य बेटा, हे घडलं कसं? डॅड, ते सायली सायलीला चेकअपसाठी घेऊन जायचे होते. हो हो मग? मग वाटेत मला मायग्रेनचा झटका आला आणि मी शुद्ध हरवलो. खूप मोठा हॉर्नचा आवाज, गाड्यांचा आवाज, मला काही काहीच समजत नव्हते. त्याच्या हृदयाचे ठोके जोरात होऊ लागले. आ आणि मग अचानक गाडीला एक जोरात धडक लागली. त्यानंतर अचानक नाडीचे ठोके कमी होऊ लागले. तथापि डॉक्टर संपूर्ण शरीराच्या हालचालींवर लक्ष ठेवून होते. आणि मग? शामरावने त्याच्या डोक्यावर हात फिरवत विचारले. मग मला काही आठवत नाही. व्यवस्थित. बरोबर बरोबर. आणि आदित्य डोळे मिटून झोपला. शामरावने डॉक्टरांकडे पाहिले आणि हो म्हणून मान हलवली. याचा अर्थ आदित्यला त्याच्या अपघातापर्यंत सर्व काही आठवत होते. त्याला प्रत्येक डिटेल्स व्यवस्थित आठवत होते. डॉक्टरांनी नर्सला इशारा केला आणि तिने पुन्हा आदित्यला इंजेक्शन दिले आणि त्यानंतर तो पूर्णपणे शांत झाला. शामरावने आदित्यचा हात प्रेमाने हातात धरला आणि मग उठून त्याच्या कपाळाचे चुंबन घेतले. काही तास उलटले. संध्याकाळी आदित्य अचानक शुद्धीवर आला आणि झोपलेल्या डोळ्यांनी आजूबाजूला पाहण्याचा प्रयत्न करू लागला. शामराव तिथेच खुर्चीवर बसले होते आणि त्यांना झोप येऊ लागली होती. आदित्य हळूच बोलला, डॅड. शामरावला त्याच्या घशातून येणाऱ्या हळू आवाजाने जाग आली. ते लगेच उठले आणि डॉक्टरांना फोन करू लागले. आदित्य पुन्हा बोलला, डॅड प प्लीज माझं बोलणं ऐका. शामराव येऊन आदित्यच्या शेजारी बसले. अक्षय अक्षय आला नाही. बोलत असताना आदित्यच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग त्याने तोंड फिरवले. त्याने येऊही नाही. मी खूप मतलबी स्वार्थी भाऊ आहे. देवाने असा भाऊ या जगात कोणालाही देऊ नये. आदित्यच्या डोळ्याच्या कोपऱ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्याच्या कानापर्यंत पोहोचले. डॅड, डॅड, तुम्ही त्याला आणि वेदिकाला एकदा, फक्त एकदा बोलवा. मला त्यांची माफी मागायची आहे. एकदा, फक्त एकदा बोलवा. त्यांची माफी मागितली तर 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 काय? मग मग मला वाटत नाही मी आता जास्त वेळ जगू शकेन. मला खूप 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 जास्त वेदना संपूर्ण शरीरात होत आहेत. शामरावने रडत त्याचा हात धरला आणि त्याचे अश्रू पुसले. तुला काहीही होणार नाही आदित्य, गप्प बस. तू आता पूर्णपणे ठीक आहेस. माझी तब्येत ठीक तर नाही आहे डॅड. जर जर मी वाचलो नाही तर तुम्ही सायलीचे लग्न करा. ही माझी शेवटची इच्छा आहे डॅड. शामराव काहीही न बोलता शांतपणे त्याचे बोलणे ऐकत राहिले. त्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तू तू तुम्हाला मुलगी हवी होती ना? सा सायलीची मुलीसारखी पाठवणी करा जर मी राहिलो नाही तर. तिच्यापुढे खूप मोठे मोठे आयुष्य पडले आहे. आणि आदित्य, आदित्य, तुला काही तुला काही का होईल? तू बरा होत चालला आहेस. तू असे का बोलत आहेस? खूप मला खूप वेदना होत आहेत. असं वाटतं की काहीतरी माझ्या छातीत टोचत आहे. या वेदनेने मी वेडा होईन. माझे हातपाय हलत नाहीत. शामरावला समजले होते, वेदनाशामक औषधांचा परिणाम संपला होता आणि सहा महिने अंथरुणावर पडल्यामुळे शरीर ताठ होणे स्वाभाविक होते. म्हणूनच त्याला असे वाटत होते. त्यांनी ताबडतोब डॉक्टरांना परत बोलावले. डॉक्टरांनी त्याला पुन्हा इंजेक्शन दिले आणि तो शांत झोपला. खूप कालावधीनंतर त्याला शुद्ध आली आहे. हे सामान्य स्नायूचं दुखणं आहे, दुसरं काही नाही. नियमित व्यायामासाठी त्याला फिजिओथेरपिस्टची आवश्यकता आहे. आदित्यला त्यांचे बोलणे स्पष्ट ऐकू येत होते. डॉक्टरांनी असे म्हटले आणि निघून गेले. डॅड, डॅड. शामराव धावत त्याच्या बेडकडे आले. हे हे असं का बोलले की मी इथे खूप दिवसांपासून आहे? शामराव त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले, कारण तू तू इथे सहा महिन्यांपासून आहेस. आदित्य, सहा सहा महिन्यांपासून? हम्म, मग म्हणजे माझा ॲक्सिडेंट आज झाला नाही? नाही, सहा महिन्यांपूर्वी तू जीवन आणि मृत्यूशी झुंज देत होतास. जेव्हा तुझा अपघात झाला तेव्हा तुझ्याशी संपर्क साधणारी पहिली व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून तुझी पत्नी होती, जिचे लग्न तू लावून द्यायला सांगत होतास. बोलत असताना शामरावचे अंधुक झालेले डोळे विस्फारले आणि त्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. तुला माहीत आहे का तू सध्या कुठे आहेस? हॉस्पिटलमध्ये. हो बरोबर, तू सध्या सिंगापूरमधील हॉस्पिटलमध्ये आहेस. कानपूरमधील वैद्यकीय केंद्राने तुला ताबडतोब दिल्लीला रेफर केले. अक्षय आणि वेदिका विमानतळावर पोहोचले तेव्हा सायलीनेच तुला एकटीने एअर ॲम्ब्युलन्सने दिल्लीला आणले होते. सायलीचे नाव ऐकताच आदित्यचे डोळे आश्चर्याने विस्फारले. सायली, सायली मला दिल्लीला घेऊन आली, दिल्लीला? शामराव हसले. हो, पण तुझी गंभीर प्रकृती पाहून तिथल्या डॉक्टरांनीही हार मानली आणि तुला ताबडतोब सिंगापूरला आणावे लागले. नशिबाने अक्षय आणि वेदिका वेळेवर पोहोचू शकले नाहीत आणि सायलीनेच एकटीने तुला दिल्लीहून सिंगापूरला आणले. स सायली, सायली एकटी मला. आदित्यचा गळा भरून आला. गेल्या सहा महिन्यांपासून ती एक मिनिटही तुझ्यापासून वेगळी राहिलेली नाही. अक्षय आणि वेदिकाने वारंवार समजावल्यानंतरही ती परत गेली नाही. ती सर्व काही एकटीच करत राहिली. सर्व डॉक्टरांना भेटत होती, त्यांच्याशी बोलत होती, त्यांच्या मागे धावत होती सतत. ती खूप धाडशी आहे. विचार कर आदित्य, त्या गावाकडच्या मुलीने तिच्या गावाच्या आणि आपल्या शहरापेक्षा मोठे काहीही पाहिले नाही. त्या मुलीला तिच्या नवऱ्याला दुसऱ्या देशात आणण्यासाठी किती धाडस करावे लागले असेल. आदित्य काहीच बोलू शकला नाही. तो डोळे मिटून शांतपणे पडून होता. तर मग काय, तुम्ही आल्यानंतर ती निघून गेली?
एक मिनिट, एक सेकंदासाठीही तिने तुला एकटे सोडले आहे? जी आता जाईल? असो, मी तर तसेही एक महिना आधी आलो आहे. तोपर्यंत ती एकटीच होती, सर्व समस्यांशी झुंजत होती. आदित्य शांतपणे पडून होता. त्याच्या हृदयाचे ठोके सामान्य होऊ लागले होते. तर मग आता ती कुठे आहे ड डॅड? ती कुठे आहे? शामरावने त्याचा तळ हात हातात घट्ट धरला आणि त्याच्या केसांवर हात फिरवत म्हणाला, लेबर पेनमध्ये. तिला प्रसूती वॉर्डमध्ये शिफ्ट केले आहे. तुझी मॉमही आहे तिच्यासोबत, म्हणून काळजी करू नकोस, ती एकटी नाहीये. आदित्य काहीही न बोलता रडू लागला. तुझी सायली खूप बदलली आहे. आता ना तिच्यात बालिशपणा आहे ना तिच्या बोलण्यात. ती एकदम मोठी झाली आहे आणि खूप जबाबदार देखील. तिने एकटीने सर्वांची काळजी घेतली आहे. तुला भीती होती की तुझ्या अपघाताची बातमी ऐकून ती रडू लागेल? आदित्य, हे स्पष्ट आहे. जर कोणाच्या आयुष्यात अचानक असे वळण आले तर त्याला वेदना होतात, अश्रूही वाहतात. पण त्या कठीण काळात त्या मुलीने दाखवलेले धाडस, जर मी तिच्या जागी असतो तर कदाचित मी हे करू शकलो नसतो. तिने या सहा महिन्यात संपूर्ण कुटुंबाला खूप काही शिकवले, आम्हा सर्वांनाच, की संकटात एकमेकांचा खांदा कसा बनायचा. पण रडण्यासाठी तिने कोणाचाही खांदा घेतला नाही. कदाचित तिला वाटलं असेल की जर आज तिने हिंमत हारली तर सगळं तिथेच संपेल. आज तुला शुद्ध आली आहे, पण मी आत्ता तिला जाऊन सांगणार नाही. ती काल रात्री प्रसूती वॉर्डमध्ये जाताना काय बोलली माहीत आहे का? आदित्यने प्रश्नार्थक नजरेने शामरावांकडे पाहिले. हेच की ती तिचं बाळ सगळ्यात आधी तुला दाखवेल आणि जेव्हा ती त्याची छोटी छोटी बोटं तुझ्या हातात ठेवेल तेव्हा तू नक्कीच जागा होशील. आदित्यच्या डोळ्यातून गरम लाव्हा बाहेर पडत होता. आता मी तिला सांगणारही नाही की तू शुद्धीवर आला आहेस. विचार कर की विचार कर ती किती खुश होईल जेव्हा ती त्या छोट्या बाळाला तुझ्या मांडीवर ठेवायला येईल आणि तू तू स्वतःच्या डोळ्यांनी पाहू शकशील, तेव्हा तिच्या आनंदाचा विचार कर. कदाचित म्हणूनच देवाने आज तुला चेतना दिली आहे, जेणेकरून तू स्वतः वडील होण्याचा आनंद अनुभवू शकशील. शामरावच्या तळ हातावर डोके ठेवून आदित्यने होकार दिला आणि रडू लागला. अक्षय येणार नाही का? त्याला सांगा की मला त्याची माफी मागायची आहे. एकदा ये आणि मला त्याचा चेहरा चेहरा पाहू दे. मला शांती मिळणार नाही डॅड, त्याचे त्याचे हास्य पाहिल्याशिवाय. मी त्याला खूप त्रास दिला आहे. आता तू लवकरच बरा होशील, मग तिथे जाऊन त्याला भेट. मी त्याला सांगितले नाही की तू शुद्धीवर आला आहेस. मला सर्वांचे चेहरे पाहायचे आहेत आदित्य. मी फोनवर कोणालाही काहीही सांगणार नाही. आदित्य रडत रडत हसला. शामरावचा फोन वाजला. सुमित्रा, तुझ्या मॉमचा आहे, थांब बेटा. शामरावने फोन उचलला आणि स्पीकर चालू केला. हॅलो, कॉंग्रॅच्युलेशन मिस्टर, तुम्ही आजोबा झाला आहात. सायलीने एका गुडियाला जन्म दिला आहे. आदित्यने दोन्ही हातांनी तोंड बंद करून ढसाढसा रडू लागला. धन्यवाद.